भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र ग्रामीण बँक माजी कर्मचारी संघटनेच्या वतीने पेन्शन विजयोत्सव व सत्कार सोहळा संपन्न. महाराष्ट्र ग्रामीण बँक माजी कर्मचारी संघटना नांदेड यांच्याकडून भारतातील ग्रामीण बँकेत सुद्धा राष्ट्रीयकृत बँकसारखेच पेन्शन लागू झाले. त्या आनंदाप्रित्यर्थ आज नांदेड शहरातील नक्षत्र बँकेट हॉल येथे Retired of Regional Rural Bank Welfare Society Nanded Unit व महाराष्ट्र ग्रामीण बँक माजी कर्मचारी संघटना नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण बँकेतील कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू झाल्याने पेन्शन विजयोत्सव व सत्कार सोहळा आज संपन्न झाला. यात सत्कार मूर्ती म्हणून रवींद्र त्रिपाठी, अध्यक्ष सी राजा रेड्डी, शर्मिला उपाध्याय यांचा सत्कार तमाम सेवानिवृत्त ग्रामीण बँक कर्मचारी यांच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी शेकडो सेवानिवृत्त ग्रामीण बँक कर्मचारी उपस्थित होते.
बँकेच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू झाल्याचा आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. तुमच्या भावना काय आहेत?
हो, मी महा मरा महाराष्ट्र ग्रामीण बँकेची अधिकारी भूषण कुलकर्णी भूषण कुलकर्णी आहे आणि मी चार वर्ष आधी नोकरी सोडली माझी. आता आमचे आम्ही जेव्हा लागलो होतो तेव्हा बँकेला पेन्शन नव्हती, तरी पण आम्ही धडाडीनं पुढे चालून होईल या अपेक्षेने आम्ही नोकरी केली. खेड्यापाड्यात जावं लागत होतं, बचत गटाचं काम माझ्याकडे होतं, शेतकरी मंडळाचं होतं, महिलांना ज्यांना जे दिलं ते काम आम्ही व्यवस्थित सगळेच कर्मचारी आमचे करत होते. पण पेन्शन नव्हती, पेन्शन मिळाली नाही. पण आमच्याकडे नंतर काही युनियनने प्रयत्न केल्यामुळे राजा रेड्डी साहेबसारखे पण आणि त्यांच्यासारखे तुमचं नाव त्रिपाठी साहेब यांच्यासारखे आम्हाला मिळाले. आणि आमचे कुबडे साहेब, कुबडे साहेब, श्रीरामवार साहेब आणि काशेटवार साहेब हे आमचे त्रिमूर्ती, त्यांनी पण प्रयत्न केला. युनियननी प्रयत्न करून आधी सर्वांना म्हणजे पूर्ण सेवा करणाऱ्यांना झाली पेन्शन, पण ती पण अर्धवटच निर्णय दिला. अठरापासून त्यांना पेन्शन मिळत होती आणि आम्हाला अठरापासूनही नाही काही नाही, आम्ही आधी सोडल्यामुळं व्ही आर एस आहे, राजीनामा आहे म्हणून आम्हाला पेन्शन नव्हती. त्याच्यासाठी पण त्यांनी प्रयत्न केला. आमचे तीस तीस वर्ष झालं तरी आम्हाला राजीनामा नव्हता. नंतर त्यांनी त्र्याण्णवपासून सगळ्यांना लागू करण्याचा प्रयत्न करून त्याच्यामुळे त्या त्र्याण्णवपासून लागू करण्यामध्ये सुद्धा राजा रेड्डी, त्रिपाठी साहेब आणि आमचे युनियन लीडर यांनी प्रयत्न केल्यामुळे आम्हाला पण पेन्शन लागू झाली. त्याचा अतिशय आनंद होतो आणि बिघडलेली तब्येतसुद्धा चांगली झाली त्या पेन्शनमुळे. आणि आता रेग्युलर आम्हाला पेन्शन येते, त्यामुळे समाधान वाटते. कारण समाजामध्ये सांगितलं तर खरं वाटत नव्हतं पेन्शन नाही, त्यांना सतरा कारणं सांगण्यापेक्षा आता पेन्शन लागू झाली म्हणून आम्ही अभिमानानं सांगू शकतो. आणि आमची युनियन, आमचे हे सगळे लीडर, त्यांना खूप यश आलं आणि आम्ही कोर्टामध्ये जे लागेल ते फीस वगैरे देत राहिलो, पण प्रयत्न त्यांचे आणि आम्हाला त्याच्यात यश आलं. त्यामुळे आम्हाला आधी अर्धपोटी आम्हाला पेन्शन नसल्यामुळे अर्धपोटी, पण आता आम्हाला अर्धपोटी मिळालेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.